तक्रार मागे घेण्यावरून एकाच चाकूने वार करून जीव मारण्याचा प्रयत्न, हिंगोली शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. हिंगोली शहरातील जव्हार रोड भागात तक्रार मागे घेण्याच्या कारणावरून एकास चाकूने भोसकून जीव मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सहा जणांवर हिंगोली शहर पोलीस ठाण्यात आज दिनांक एकतीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांच्या पथकाने आरोपीचा शोध सुरू केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली तालुक्यातील बोरी शिकारी येथील विनोद बेंगाळ व प्रवीण जाधव यांच्यातील मागील काही दिवसापूर्वी हिंगोलीच्या खटकाळी बायपास येथे वाद झाला होता. त्यातून हाणामारीची घटना घडली होती. या प्रकरणी विनोद बेंगाळ यांनी हिंगोली पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान या घटनेनंतर दोन गटामध्ये धुसफूस सुरूच होती. किरकोळ वाद होऊ लागले होते. विनोद बेंगाळ हे बुधवारी दिनांक तीस जुलै रोजी हिंगोली शहरातील जव्हार रोड भागात आले असताना त्या ठिकाणी प्रवीण जाधव यांच्यासह सहा जण तेथे आले व त्यांनी विनोद यांच्याशी वाद घालून तू दिलेली तक्रार मागे या कारणावरून मारहाण सुरू केली. अचानक होत असलेल्या मारहाणीमुळे विनोद घाबरून गेला व त्यांची प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी प्रवीण यांनी त्यांच्या जवळील चाकूने विनोद यांच्या पोटावर वार करून जीव मारण्याचा प्रयत्न केला. मात्र विनोद यां-, यांनी वेळीच वार चुकविल्यामुळे चाकू मांडीत घुसला. यामध्ये विनोद गंभीर जखमी झाला. त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक संदीप मोदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संगमनाथ परगेवार व उपनिरीक्षक राहुल महिपाळे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत सर्व जमाव निघून गेला होता. या प्रकरणी विनोद यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी प्रवीण जाधव, तौफिक शेख, ओम गरड, शेख शाहिल, ऋषिकेश मगर, जगन काशिंदे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी विशेष पथक स्थापन करून त्यांचा शोध सुरू केला आहे, अशी माहिती आज दिनांक एकतीस जुलै रोजी दुपारी एक वाजता प्राप्त झाली आहे.